नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे कारलं बनवतोय आणि हे कारलं अगदी आपण इथे साखर गूळ काहीही न वापरता खूप छान अशा पद्धतीने बनवणार आहोत, जेणेकरून हे कारलं तुम्ही बनवशीला तेव्हा अगदी आवडीनं खाशीला आणि ज्यांना आवडत नाही असे सुद्धा अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे हे कारलं मागून मागून खातील. चला तर कुठेही न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा मी गावठी कारली घेतलेली आहे. आता ही कारली बघा स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याच्यानंतर आता त्याच्या पाठचा भाग काढून घेतला आहे आणि देठाकडचा सुद्धा. आणि या पद्धतीने आपल्याला ही कारली काप करून घ्यायचे, चिरून घ्यायचे. इथे आपण तुम्हाला मी जसं बोलले गूळ साखर काहीही न वापरता थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवतोय. तर खूप छान रेसिपी आहे, तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा आता आपण ह्या कारल्याला अगदी मधून छान असे काप करून घ्यायचे आणि आपल्याला ह्याच्यातील ज्या बिया आहेत तर त्या बिया काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला ते खातानासुद्धा एखादा बीसुद्धा येणार नाही दाताखाली आणि कडवटसुद्धा लागणार नाही. आणि आपल्याला ह्याच्या अगोदर मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती कारल्याचा ठेचासुद्धा बनवून ती रेसिपी अपलोड केलेली होती. खूप छान तो सुद्धा ठेचा झालेला होता. तुम्हाला जर ती रेसिपीसुद्धा बघायची असेल तर नक्की तुम्ही चेक करू शकता. आणि आता बघा या पद्धतीने आपण ह्याच्यातील बी काढून घ्यायचे सगळे. तर ह्याच्यामधील सुद्धा या पद्धतीनंच काप करून तुम्ही हाताने सुद्धा काढू शकता किंवा चमच्याच्या पाठची टोक असतं तर त्या चमच्यानी सुद्धा अगदी आतून गोल चमचा फिरवला तर पटकन बी सुद्धा वेगळे होऊन जातात. या पद्धतीनं सगळे आपण बी काढून घेऊया. आपल्या चॅनलवरती कोणी अजूनही नवीन असेल, आपले रेसिपीज आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्यापुढील बेलघंटीसुद्धा वाजवा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि सगळ्यात मेन म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता चला पुढे आपण इथे बघू शकता सगळे कारल्यांमधील बी आपण काढून घेतले. आता आपल्याला हे काप करून घ्यायचे या पद्धतीनं आणि काप करून घेऊन नंतर पुढे काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे.
इथे बघू शकता संपूर्ण कारल्याचे काप बनवून घेतलेले आहेत आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, त्या कारल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. आता मी मीठ लावलेलं आहे, पण तो व्हिडिओ स्किप झालेला आहे आपला. तर बघा आपल्याला इथे टोपसुद्धा मी गरम करायला ठेवला होता पाणी घालून. पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे. त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे बघा. अशा पद्धतीची चाळणी आपल्याला ठेवायची आहे किंवा तुम्ही कसंही वाफवू शकता, तुम्ही नेहमी जसं वाफवता तसं. फक्त आपल्याला हे कारलं एक 50 ते 60% आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि मीठ लावल्यामुळे काय होतं की जे पाणी असतं मिठामुळे कारल्याला सुटलेलं आणि जी वाफ असते तर ते पूर्णपणे वाफ आणि ते पाणी कारल्याला मिठामुळे लागलेलं ते पूर्ण पाणी त्याचं आतमध्ये गेलं जातं त्या पाण्यामध्ये टोपामधल्या, आणि बराचसा त्याचा जो कडवटपणा आहे तो तिथेच बऱ्यापैकी निघला जातो. पूर्णपणे कारलं आपलं म्हणजे थोडंसंच राहतं, बाकीचं सगळं कारल्याचा कडूपणा निघून जातो. तर आता ते तिकडं 5 मिनिटासाठी आपण वाफवायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण इकडे पुढची तयारी करून घेऊया. कोथिंबीर छान भरपूर सारी हिरवीगार चिरवून घ्यायची. इथे कांदासुद्धा एक मीडियम साईजचा चिरून घेतलेला आहे. आता बघूया आपण कारलं छान वाफलंय का ते चेक करूया. चाळण काढायची, ताट त्याच्यावरती झाकलेलं होतं ते काढून घेतलं. आता मी दाखवते तुम्हाला, हातावरती बघू शकता, एक काढून दाखवते. छान असं कारलंसुद्धा आपलं वाफलं गेलं आहे, छान शिजलेलं आहे. तर आता चाळण काढून घेऊया आणि आपल्याला हे कारलं थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे. इथे तुम्ही बघू शकता थोडंही कारल्यावरती पाणी राहिलेलं नाही, सगळं पाणी जे होतं ते आतमध्ये टोपामध्ये पडलं आणि त्याच्यामुळे पूर्णपणे कारलं हे आपलं सुकं झालेलं आहे. तर आता बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, काही लसूण पाकळ्या घेतलेत मी, 7 ते 8 लसूण पाकळ्या आहेत. तर इथे बघा त्या या पद्धतीनं ठेचून घ्यायच्या आहेत. पेस्ट बनवू नका, या पद्धतीनं ठेचून घेतल्या की त्या खूप छान असं कारल्यावरती सुद्धा दिसतात बघा. आणि मस्त अगदी आपलं हे कारलं इथे बनवून तयार होतं आणि चवीला सुद्धा खूप छान लागतं. एखादा लसणाचा पाकळी आपल्या दाताखाली आली किंवा कारल्यासोबत खूपच भारी टेस्ट येते. इथे बघा कढईमध्ये तेल घालून घेतलं 2 चमचे, 2 ते 3 चमचे. त्याच्यानंतर जिरं मोहरीची खूप खमंग असं खूप छान फोडणी करायची. त्याच्यानंतर तुम्हाला इथे कढीपत्ता वापरायचा असेल तर वापरू शकता, पण मी इथे नाही वापरला. तर त्याच्यामध्ये कांदा घालायचा. आता जो आपण कट करून घेतलेला होता कांदा, तो कांदा घालून छान असं कांदा गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच बघा कांदा छान ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये आपल्याला काही लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत. त्यासुद्धा छान अशा परतवून घ्यायच्या. आणि आपण जी कोथिंबीर कापून घेतली होतं तर त्याच्यातील अर्धीच आपण इथे वापरली आहे. छान अशी फोडणीमध्ये घातली की त्याचा स्वादसुद्धा खूप छान येतो.
हिंग पावडर घातली आहे पाव चमचा, हळद घातली आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर बघा आता इथे घातलेला आहे कांदा लसूण मसाला. तर कांदा लसूण मसाला मी इथे भरपूर घातला आहे, 1 चमचा घातलेला आहे. आणि त्याच्यासोबत जे आत्ता दाखवला तर तो घातलेला आहे काश्मीरी चिली पावडर. तर ती काश्मीरी चिली पावडर इथे पाव चमचाच घातलेली आहे, त्याच्याने कलरसुद्धा खूप छान येतो. आता जो पदार्थ आपण सिक्रेट घालणार आहोत, ज्याने आपलं कारलं कडू होणार नाही आणि चवीलासुद्धा खूप भन्नाट लागतं, ते म्हणजे दही घालणार आहोत. तर इथे बघा गॅस पूर्णपणे आपल्याला लो फ्लेमवरती करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे दही घालायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 चमचे दही घातलेलं आहे. तुम्ही आंबट असेल तर कमीच वापरा, जर गोड असेल दही तर तुम्ही इथे 3 ते 4 चमचे वापरू शकता. त्याच्यानंतर छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरतीच करा, जेणेकरून आपलं दही मसाल्यामध्ये फाटणार नाही. त्याच्यानंतर बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे, छान दहीसुद्धा मिक्स झालेलं आहे, कुठेही फाटलेलं नाही मसाल्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला इथे मसाला परतवून झाल्यावर आपल्याला इथे जे वाफवून घेतलेलं कारलं आहे ते कारलं घालून घ्यायचं आहे आणि बघू शकता छान असं मस्त मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यावरती फक्त झाकण ठेवून एक छोटीशी वाफ काढून घ्यायची आहे. आपलं 50 ते 60% कारलं पहिलंच शिजलेलं आहे, वाफलेलं आहे. अगदी थोडंसं म्हणजे 3 ते 4 मिनटासाठी फक्त एक वाफ काढून घ्यायची आणि इथे तुम्ही बघू शकता झाकणसुद्धा काढलं, कलरसुद्धा खूप छान आला आहे. अगदी जवळूनसुद्धा दाखवते, खूप भन्नाट होतं चवीला आणि तितकंच दिसायलासुद्धा सुंदर दिसतंय. अगदी हे तुम्ही बाजरीची भाकरी असेल किंवा ज्वारीची भाकरी असेल, चपाती असेल, तोंडी लावण्यासाठी सुद्धा डाळ भात वगैरे ह्याच्यासोबत हे कारलं घेऊ शकता. अगदी हे कारलं 2 ते 3 दिवससुद्धा फ्रीजमध्ये अगदी छान असं टिकतं. शिल्लक राहिलं तरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. आता हे आपण काढूनसुद्धा घेऊया. अगदी तुम्हाला हे जवळूनसुद्धा दाखवते. वरतून थोडीशी कोथिंबीर घालू शकता किंवा लिंबूसुद्धा तुम्ही पिळू शकता, पण लिंबूसुद्धा पिळलेला नाही तरीसुद्धा खूप छान चवीला झालं होतं. आणि नक्की आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, आशा करते आवडली असेल, तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्यापुढील बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि रेसिपी कशी वाटली ते मात्र कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला मग उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.